बातमी मराठवाड्यामधून. मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही सुरू आहेत. मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्येचं सत्र कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये मे महिन्यामध्ये सेहेचाळीसहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. मराठवाड्यामध्ये मे महिन्यामध्ये सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. संभाजीनगरमध्ये सोळा तर बीडमध्ये चौदा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्येचं सत्र कायम आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, ही आकडेवारी अतिशय दुःख दुःखद आणि महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी आहे. संभाजीनगरमध्ये सोळा तर बीडमध्ये चौदा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर मराठवाड्यासाठी ही एक दुर्दैवी बाब म्हणावं लागेल, कारण मे नुसता मे महिन्याचा जर विचार केला तर शेहेचाळीस शेतकऱ्यांनी जे आहे ते आत्महत्या केलेली आहे, मृत्यूला कवटाळलेला आहे. सतत नापिकी असेल किंवा दुष्काळी परिस्थिती असेल ही मराठवाड्यामध्ये निर्माण झालेली असतील, त्यामुळे मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्याचं प्रमाण जे आहे ते देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शासन दरबारी जर पाहिलं गेलं तर शासनाकडून शेतकरी आत्महत्या होऊ रोखण्यासाठी प्रयत्न केले जाते, परंतु तरीही मराठवाड्यामध्ये जे आहे ते आत्महत्या वाढत आहे. छत्रपती संभाजीनगर असेल किंवा हिंगोली असेल या भागांमध्ये जे आहे ते देखील आत्महत्या होताना पाहायला मिळत आहे.
अगदी
त्यामुळे आता शासन यावरती उपाययोजना करावा अशी मागणी होताना पाहायला मिळत आहे, कारण मराठवाड्यासाठी हे दुर्दैवी आहे. तब्बल एक महिन्याचा विचार केला तर एक महिन्यात शेहेचाळीस आत्महत्या झालेल्या आहेत आणि यातील तीन जिल्ह्यांची आकडेवारी जी आहे ती अद्यापही उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे सध्या जर पाहिलं गेलं तर आत्महत्याचं सत्र जे आहे ते वाढताना पाहायला मिळत आहे. शेतकरी जो आहे तो मृत्यूला कवटाळला.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.